अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार के खिलाफ निष्पक्ष, निर्भीक, निरंतर आवाज उठाने वाला आपका अपना न्यूज चैनल कलम मांगे इंसाफ।
लोकाभिमुख प्रशासनासाठी अतिशय गांभीर्याने काम करा, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले असून राज्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत महसूल विभागातर्फे सेवा पंधरवाडा राबविण्यात येत आहे. या अंतर्गत शेतरस्त्यांचे मॅपिंग करणे, त्यांचे अतिक्रमण काढणे, राष्ट्रीय महामार्ग प्रमाणे रस्त्यांना क्रमांक देणे, सर्वांना घरे आदी बाबी करण्यात येणार आहे. महसूल खात्याबद्दल नागरिकांमध्ये आदराची भावना आहे, त्याला तडा जाऊ देऊ नका, असे निर्देशही राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यंत्रणेला दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल विभागांतर्गत भूमी अभिलेख, मुद्रांक नोंदणी आदी बाबींचा आढावा घेताना ते बोलत होते. या बैठकीला सर्वश्री आमदार किशोर जोरगेवार, देवराव भोंगळे, करण देवतळे, जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, अतिरिक्त जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, संतोष थिटे, निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार, चंद्रपूरचे उपविभागीय दंडाधिकारी संजय पवार यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व तहसीलदार आदी बैठकीला उपस्थित होते. सेवा पंधरवाडा अंतर्गत पांदन रस्त्यांची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत पांदन रस्त्यांना क्रमांक देण्यात येणार आहे. राष्ट्रीय आणि राज्य महामार्गाप्रमाणेच शेतकऱ्यांचा पांदन रस्त्यांना क्रमांक देणे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. पुढील काळात या रस्त्यांवर अतिक्रमण होणार नाही याची काळजी घ्यावी. राज्याचा जीडीपी वाढवायचा असेल तर शेतकऱ्यांचे पांदन रस्ते मोकळे होणे गरजेचे आहे. शेतात पाणी, वीज, रस्ता असेल तर शेती करण्याकडे ओढा वाढेल. महसूल अधिकाऱ्यांना गावात जाऊन लोकांच्या समस्या सोडवाव्यात. शासनाची भूमिका घेऊन प्रशासन आपल्या गावात आले असे गावकऱ्यांना म्हटले पाहिजे. सामान्य आणि गरीब जनतेला चांगल्या सुविधा देणे हे आपले कर्तव्य आहे. गतिमान, पारदर्शक प्रशासन राबविण्यासाठी यंत्रणेने सजग असावे. शासकीय कामासाठी लोकांना कोणताही त्रास होता कामा नये. घरकुलपासून कोणीही वंचित राहू नये. एकही शेतकरी पांदन रस्त्याविना राहू नये याची काळजी घ्यावी. जनतेला भेटण्याचे फलक कार्यालयात लावा. लोकांशी संपर्कात राहा. शासनाच्या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करा, असे सांगत पुढे महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले, महानगरपालिका, नगरपालिका हद्दीमध्ये ज्या झोपडपट्टी आहेत त्यांची जमीनसुद्धा नियमित करण्यात येईल. सरकारी जागेवरील सर्व घरांचा सर्वे करण्यात येणार आहे. चंद्रपूर शहरातील 55 झोपडपट्टीधारकांना कायदेशीर घरे देण्याचा निर्णय लवकरच घेण्यात येईल. पुढील 5 वर्षात देशातील सर्वोत्कृष्ट महसूल खाते महाराष्ट्राचे असावे, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. आपल्या चांगल्या कामाचे सादरीकरण करा. महसूल विभागाच्या संकेतस्थळावर हे सादरीकरण अपलोड करा. कृत्रिम वाळू धोरणानुसार शासकीय बांधकामात 50% वाळू अनिवार्य करण्यात आली आहे.
कृत्रिम वाळू प्रकल्पासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. प्रत्येक जिल्ह्यात किमान 50 प्रकल्प लागले पाहिजे. महसूल अर्धन्यायिक प्रकरणे 3 महिन्यात निकाली काढण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. शेतकऱ्यांनी त्वरित फार्मर आयडी करून घ्यावी. विशेष सहाय्य योजनेचा सर्व निधी डीबीटीवर देण्यात येतो. प्रत्येक घरी जाऊन 100% डीबीटी करण्यासाठी या पंधरवड्यात यंत्रणेने घरोघरी जावे, अशा सूचनाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी विभागाचे सादरीकरण केले. महसूल विभागाच्या विविध सेवा ऑनलाईन पद्धतीने नागरिकांना माहीत व्हाव्यात यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने तयार करण्यात आलेला चांदा महसूल मित्र चॅटबोटचे फोन नंबर 9284061588 उद्घाटन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले.